पन्हाळा तालुक्यात पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, भूस्खलनाने मोटारी नदीत. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यात गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः कासारी नदीच्या काठावर असलेल्या माजनाळ आणि कोलोली या गावामध्ये पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. पावसाळ्यापूर्वी प्रत्येक ग्रामपंचायतीवर वीज रोधक यंत्र बसवा, नंदुरबार जिल्हा अधिकाऱ्यांनी घेतली आपत्ती व्यवस्थापनाची बैठक. पावसाळा जवळ येऊन ठेपला आहे. यापूर्वी या महिन्यात अवकाळी पावसामुळे अनेक ठिकाणी घरासह पिकांचे अत्यंत नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर आज जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीची बैठक घेण्यात आली.
आठ दिवस पाऊस पडल्यामुळं नदीकाठाला ज्या मोटरी होत्या त्या नदीतनं वाहून गेल्या. काही जी काही ठिकाणी जमीन खचली या. सूर्यफूल, भुईमुंग, नाचणा ह्या सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे शासनानं याचा विचार करून नुकसान भरपाई द्यावी.